नमस्कार, Maha 83 daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. ठाणे पूर्वेकडील बारा बंगला येथे या स्कूल बसने म्हणजे सरस्वती जी शाळा आहे, इंग्लिश शाळा आहे, त्या मुलांना ये जा करण्याची ही स्कूल बस आहे आणि या स्कूल बसच्या ड्रायव्हरने एका महिलेला धडक दिलेली आहे रिव्हर्स घेताना. आणि ही मुलं पहा की आता खासदार, स्वतः खासदार या रस्त्याने चालत असताना त्यांनी हा प्रकार बघितला आहे नरेश मस्के यांनी, आणि त्यांनी थांबून हा सर्व प्रकार काय आहे आपण जाणून घेऊया या माध्यमातून, Maha 83 daily न्यूजच्या माध्यमातून.
तिकडे जायचं होतं
एवढी मुलं आतमध्ये, त्यांचा तरी विचार करा.
ठिकाणी तुम्ही असता ना की कोण ड्रायव्हर ठेवतो आणि ते क्लीनर ठेवतो रे? त्या बाईला एका स्वतः मिस्टेक करून
हा, देतील का बघ.
पूर्णपणे डॅश केली आणि म्हणतो सॉरी माझी चूक झाली म्हणून.
ड्रायव्हर गाडी सोडून
आणि तू सगळे रिटायर्ड लोक ठेवलेस का रे?
ठीक आहे, तू बघ, तुला देता येत नाही तर मला फोन कर.
काय वय त्यांचा? वय काय हो तुमचं? 70-75 वर्षाचा माणूस गाडीवर ठेवतो मुलांच्या. किती पैसे कमवणार रे? पण तुझी ती क्लीनर आहे ती पण पाठी वळण बघायला पाहिजे ना, काय पाठीमागे काय नाही.
ट्राय तर करूया. ट्राय करूया.
तुमच्या 12 बंगल्यामध्ये झालंय.
ते पाठवणार ना, मी त्यांना रिक्वेस्ट केले.
त्यांना आम्ही कारलाच बघायला आणि मावशी या बाजूने बघ.
मग कारला बघताय, मागे घेताय, मी 10-10 वेळा मला इंडिकेटर देतोय.
हो ना, मला वाटलं पण पाठीवर ना मधोमध गाडी दिसत नाही.
आत मुलं आहेत, उद्या काय झालं तर सगळ्यांची रिस्क आहे.
गाडीवर ड्रायव्हर आणि ती क्लीनर काय कामाची आहेत तुझ्या? अरे तिथे एका बाईला उडवली त्यांनी रिव्हर्स म्हणून घेताना आणि थांबत पण नाही 12 बंगल्यामध्ये. आणि ते गाडीची असिस्टंट आहे तिने टर्न बघायला पाहिजे ना.
अहो काका, यांनी थांबवायचं आधी.
हा, कोण बोलतोय रे? तू निळेला फोन लाव ना. कोण सुतार बितारला फोन लावतोय?
ओके, मी गाडी माझी खाली, मी 10-10 वेळेला हॉर्न देते. बरं, गाडीला इंडिकेटर मध्ये गाडी मागे येते माझ्या गाडी.
त्या निळेला लाव ना फोन.
बघायला पाहिजे.
पाणी आणणार आहे.